PANDHARPUR मध्ये मुख्यमंत्र्यांविरोधात आता शेतकरी संघटना या चांगल्याच आक्रमक झाल्यात. मुख्यमंत्र्यांना आषाढी एकादशीला महापूजा करू देणार नसल्याचा इशारा या संघटनांनी दिलाय. त्याचबरोबर शेतकरी संपाचं आंदोलन तीव्र करणार असल्याचंही शेतकऱ्यांनी सांगत उद्या PANDHARPUR बंदची हाक दिली आहे. दरम्यान आज शेतकरी संपाचा चौथा दिवस आहे. शेतकऱ्यांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या पायऱ्यांजवळ टाळ वाजवत हे आंदोलन केलंय. PANDHARPUR तालुक्यातील अनेक गावात आजही कडकडीत बंद पाळण्यात येतोय. आंदोलनाचा एक भाग म्हणून शेतकरी भाविकांनी दूध वाटप देखील केलंय. एकीकडे संप मागे घेण्यात आलाय, मात्र राज्यभरातील शेतकरी हे संप कायम ठेवण्याबाबत चांगलेच आक्रमक झालेत. त्यातीलच एक भाग म्हणजे PANDHARPURमध्ये देखील ह्या शेतकरी संघटना आता चांगल्याच आक्रमक झाल्यात. मुख्यमंत्र्यांना आषाढी एकादशीला महापूजा करू देणार नसल्याचा इशारा या संघटनांनी आता दिलाय. त्यामुळे शेतकरी संपाचा हा जो वाद आहे तो आता चांगलाच चिघळणार आहे असं दिसतंय. त्याचबरोबर शेतकरी संपाचं आंदोलन तीव्र करणार असल्याचंही PANDHARPURमधील शेतकऱ्यांनी सांगितलंय. दरम्यान उद्या PANDHARPUR बंदची हाक देखील त्यांनी दिली आहे. शेतकरी संपाचा आज चौथा दिवस आहे. शेतकऱ्यांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या पायऱ्यांजवळ टाळ वाजवत हे आंदोलन केलंय. PANDHARPUR तालुक्यातील अनेक गावातही आज कडकडीत बंद पाळण्यात येतोय. आंदोलनाचाच एक भाग म्हणून शेतकरी भाविकांनी येथे दूध वाटप हे आंदोलन केलंय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी नितीन शिंदे आपल्यासोबत आहेत. नितीन, एकीकडे संप मागे घेण्यात आलाय, मात्र राज्यभरातील शेतकरी हा संपावर अजूनही आक्रमक होताना दिसतोय. त्याचाच एक भाग म्हणजे PANDHARPURातील शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना आषाढी एकादशीला महापूजा करून देणार नसल्याचा हा इशारा दिलाय. काय अधिक माहिती देशील?
अभिषेक, आज संपाचा तिसरा दिवस आहे. अनेक ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी जरी संप हा माघारी घेतला असं जरी जाहीर केलं असलं तरीही PANDHARPURातील अनेक आठवडा बाजार होते हे बंद होते. आज अनेक संघटनांनी एकत्र येऊन विठ्ठलाला साकडं घातलंय की मुख्यमंत्र्यांना संपूर्ण कर्जमाफीसाठी बुद्धी दे आणि जर ह्या येत्या आषाढी वारीमध्ये जर मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीचा निर्णय घेतला नाही तर ह्या आषाढी वारीमध्ये मुख्यमंत्र्यांची जी होणारी पूजा आहे ही होऊ देणार नाही असा इशाराही आज शेतकऱ्यांनी आणि संघटनांनी दिलाय. अभिषेक.
धन्यवाद नितीन, तू दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.